नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चारशे बारा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीनशे अठरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पाचशे अठ्ठावीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बाराशे पंचवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सहाशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकशे तेहतीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकवीसशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.